मूर्तिजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र वेताळबाबा संस्थानच्या सभागृहात सरपंच, उपसरपंच यांच्या प्रमुख उपस्थितीत मूर्तिजापूर पंचायत समितीची सर्वसाधारण आमसभा अठ्ठावीस मार्च रोजी संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार हरीश पिंपळे हे होते, तर उपविभागीय अधिकारी संदीप अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, गटविकास अधिकारी अशोक बांगर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, भूषण कोकाटे, भाजपा तालुकाध्यक्ष मूर्तिजापूर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या सभेमध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरिकांनी पाणीपट्टी, घरपट्टी कराचा संपूर्ण भरणा केल्याशिवाय त्यांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नसल्याचा ठराव एकमताने संमत करण्यात आला. आमसभेत अशा प्रकारचा निर्णय घेणारी मूर्तिजापूर पंचायत समिती ही महाराष्ट्रात एकमेव पंचायत समिती मूर्तिजापूर असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना आमदार हरीश पिंपळे यांनी केले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
आणि वेताळ बाबा यांना नमन करतो. आज आपल्या मूर्तिजापूर तालुक्याची सरपंच, उपसरपंच आणि आमसभा शिबिर आणि आमसभा या कार्यक्रमात उपस्थित आपले एसडीओ अपार साहेब, तहसीलदार बोबडेताई, बीडीओ बांगर साहेब, भूषणजी कोकाटे, आपले ठाणेदार ग्रामीणचे गुट्टे साहेब, सगळे अधिकारी वर्ग, सगळे सचिव आणि सगळे उपस्थित सरपंच, उपसरपंच, सगळ्यांना माझा नमस्कार. खरं तर पुऱ्या वर्षभराच्या ज्या अडी अडचणी असतात, ज्या समस्या असतात, त्या ऐकून घेण्यासाठी सरपंच, उपसरपंच शिबिर आणि वार्षिक आमसभेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं, त्यांना उजागर करण्याचं आणि त्या निकाली काढण्यासाठी ही आमसभा असते. पण गेल्या वेळेस लोकसभा विधानसभाच्या निवडणूक असल्यामुळे दोन हजार चोवीस ची आमसभा झाली नाही आणि आज दोन हजार पंचवीस ची आपल्या या आमसभेच्या माध्यमातून आपण पंधरा विभागाच्या विषयाला हात घातला. पण दुर्दैवानं सांगायला लागते की अनेक अधिकारी की वर्षभरात एक वेळा आमसभा असते, सरपंच उपसरपंच शिबिर असते, यामध्ये आले नाही. या सगळ्यांना आपण शोकॉज नोटीस द्यावी, त्यांचा खुलासा मागावा. कारण एकाने पत्र देऊन आपली अडचण बोलून आपल्याला पहिले परवानगी मागितली नाही आणि समाधानकारक नसलं तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करावी, त्यांच्या अधिकाऱ्यामार्फत अशा सूचना या प्रसंगी मी करतो.
दुसरा विषय आहे की आपल्या आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतची वसुली हे शंभर टक्के झाली पाहिजे. म्हणून आज आपल्या या आमसभेच्या माध्यमातून, सरपंच उपसरपंच शिबिराच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्याही आर्थिक लाभाच्या योजना आहेत अशा सगळ्यांच्या संदर्भात ग्रामपंचायत टॅक्स भर टॅक्स भरल्याशिवाय कोणत्याही लाभार्थ्याला पात्र करू नये असा ठराव आज आपण या आमसभेच्या माध्यमातून केलेला आहे. याची अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या समस्या, जे विषय आज हे प्रोसिडिंगवर आले पाहिजे आले आहेत त्यांचं अनुपालन झालं पाहिजे. एक महिन्याच्या आत त्या निकाली निघाल्या पाहिजे आणि त्या निकाली काढल्यावर त्यांना पत्राद्वारे कळवलं पाहिजे. त्याची एक प्रत एस डी ओ, तहसीलदार आणि आमदाराला आपण दिली पाहिजे अशा सूचना मी करतो. अनेक शिक्षक जे चांगलं काम करून राहिलेले आहेत, ज्यांनी उत्कृष्ट शाळा निर्माण केल्या, विद्यार्थी निर्माण केलेले आहेत, यासाठी आपण सांगितलं आहे की संत गजानन महाराज बौद्ध संस्थेमधून आपल्या अंतर्गत पाच लोकांचे कमिटी करून त्याचं अवलोकन करून संत गजानन महाराज बौद्ध संस्थेमाध्यमातून जे शाळेने चांगलं काम केलं त्याला एकवीस हजार, दोन नंबरला अकरा हजार आणि तीन नंबरला सात हजाराचं बक्षीस आपण दिलेलं आहे. ज्या शिक्षकांनी चांगलं काम केलं त्यालाही आपण बक्षीस गजानन महाराज बौद्ध संस्थेमार्फत देणार आहोत. नवोदयमध्ये आपल्या भागातले जास्तीत जास्त विद्यार्थी आले पाहिजे यासाठी प्रकाश वाघ आणि गजानन महाराज बौद्ध संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक शाळेतून तीन विद्यार्थी निवडायचे आहे आणि या तीन विद्यार्थ्यांतून जे निवड होईल त्याची परीक्षा घेतल्या जाईल आणि परीक्षा घेतल्यावर त्या विद्यार्थ्यांना दोन महिने मोफत शिक्षण देण्यात येईल. कारण एक वेळा जर नवोदयमध्ये त्या विद्यार्थ्याचा नंबर लागला तर मोफत केंद्र सगळी त्याची व्यवस्था करते. तो जास्तीत जास्त विद्यार्थी यामध्ये सहभाग कसे घेता येईल याचे नियोजन आपल्याला करायचं आहे. तालुका शिक्षण समिती लवकर कार्यरत करायची आहे. तीन महिन्याच्या तीन महिने याची मीटिंग झाली पाहिजे. प्रशिक्षणाचे शिक्षकाला प्रशिक्षणाचं नियोजन केलं गेलं पाहिजे, कारण सीबीएसई पॅटर्न पॅटर्न आपल्याला राबवण्यासाठी शासनाने सांगितलेलं आहे, त्याची अंमलबजावणी निश्चित झाली पाहिजे. आज अनेक अडचणी आहेत ज्या व्यक्तिगत असतील, ज्यांनी आज अर्ज दिलेले आहेत, यांची सगळ्यांचं आपण पर्सनली ते घेऊन ते अर्ज निकाली काढले पाहिजे. आज सरपंच उपसरपंच मंडळी जे उपस्थित झालेली आहे त्यांच्या मानधनाचा विषय, वाढीव मानधनाचा, मानधन सुरूच आहे पण वाढीव मानधनाचा जो विषय आहे तो त्याचा अहवाल आपण पण दिला पाहिजे, त्याचा पाठपुरावा आपण करू निश्चितपणे त्यांना हे देऊ. ते पांधन रस्त्याचा विषय झालेला आहे. मी विनंती केली आहे सरपंच उपसरपंच लोकांना की जे राहिलेले आहे ते पूर्ण करा आणि लगेच आपण दुसरे रस्ते मंजूर करून घेऊ.
आज रेशो मेंटेन केल्याशिवाय रोजगार हमीचे आपले कामं होत नाही. मोठ्या प्रमाणात विहिरीचे कामं सुरू आहे, घरकुलचे कामं सुरू आहे. यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक सचिवाने आपल्या लाभार्थ्याले योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य केलं पाहिजे, त्याशिवाय काम होणार नाही. कारण हे विकासाचं जे गाडा आहे हे शासन आणि प्रशासन आणि खरं तर ग्रामीण भागात सरपंच आणि सचिवाशिवाय हे गाडा चालू शकत नाही. म्हणून प्रत्येक सचिवाला विनंती आहे की जे काही विषय असतील ते बाजूला सारून विकासाच्या दृष्टिकोनातून गाव आपला कसं अग्रेसर राहील यासाठी प्रत्येकाने आपल्याला काम करायचं आहे आणि ते करावं अशी विनंती आहे. या सरपंच उपसरपंच शिबिराच्या माध्यमातून, आमसभेच्या माध्यमातून आज आपण सगळेजण इथे उपस्थित झाले. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका नाही म्हणून आज आपलं स्टेज खाली खाली होतं, नाहीतर अजून मोठ्या प्रमाणावर विषय आले असते आणि गौगाव झाला असता त्याचा. ठीक आहे, पण शेवटी प्रत्येकाला न्याय दिला गेला पाहिजे. कोणाची अडचण असली तर तातडीने सुटली पाहिजे. या अपेक्षेने प्रत्येक अधिकाऱ्याने काम केलं पाहिजे, हीच अपेक्षा नाही आहे. कारण शेवटी आपण तीन वर्ष राहतो, नंतर आपली बदली होऊन जाते, पण जो अधिकारी चांगलं काम करते तो बदलून गेल्यावरही कायम लोक त्याचं नाव काढतात की नाही या अधिकाऱ्यानं चांगलं काम केलं. आणि आता मुख्यमंत्री साहेबांना शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. आपापल्या डिपार्टमेंटमध्ये कोण चांगलं काम करून राहिलं त्याचा सत्कार राज्य शासन करणार आहे. मोठा विषय आहे. यामध्ये आपल्या मतदारसंघातलं अधिकाऱ्यांनी चांगलं काम करून कसे राज्य स्तरावर आपला सत्कार होईल यासाठी.
आवाहन करतो की ग्रामीण भागामध्ये ज्या घरकुलाच्या समस्या जी क्लास आणि एफ क्लास लँडवरच्या आहेत त्याच्याबद्दल बावीस आठ दोन हजार बावीसचा एक शासन निर्णय आहे. त्याच्या बाबतीत शास बीडीओ साहेबांना मी प्रॉपर माहिती दिलेली आहे. तर घरकुल जे गायरान जमिनीवर आहेत, जे एफ क्लास लँडवर आहेत, ते करणं शक्य नव्हतं किंवा आजही ते पाहिजे तितकं शक्य नाही आहे. पण त्यातून एक मार्ग म्हणून बेघर गरजू बेघर व गरजू प्रकल्प वसाहत प्रकल्प म्हणून तयार करण्यासंदर्भातली प्रक्रिया बीडीओ साहेबांना मी सांगितलेली आहे. ज्यांच्या गावामध्ये असे काही विषय असतील त्यांनी तसं ते तयार करावं आणि त्यासाठी मात्र आपल्याकडे ई क्लास लँड ही बऱ्यापैकी अतिक्रमण मुक्त असणं आवश्यक आहे. तर ती अतिक्रमण मुक्त करण्याची जबाबदारी पण आपण पार पाडावी. त्याचबरोबर एक आवाहन एक करतो की आता सगळ्या योजना हे जशा आधार कार्डला जोडलेल्या आहेत तशा ॲग्रीस्टॅक नावाच्या एका याला जोडलेल्या आहेत. ॲग्रीस्टॅक नोंदणी प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी करणं अतिशय बंधनकारक आहे. त्यासाठी आपण तलाठी, मंडळ अधिकारी, त्याचबरोबर ग्रामसेवक, आता त्यांची संघटना वगैरे ते बाजूला ठेवतो, तरी सर्वांना सूचित केलेलं आहे. या सर्वांनी आपल्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक ची नोंदणी जर केली तर आपल्याला फार्मर I D मिळेल आणि या फार्मर I D मुळे जसं आज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड मागवलं जातं, तर फार्मर I D मुळे आपल्या सर्वांना तुमचं पीक घेणं, त्याच्यावर कर्ज घेणं याच्यासाठी तो I D number लागणार आहे. त्यासाठी सर्वांनी नोंदणी करावी आणि कोणत्याही अडीअडचणी असेल तर माझं ऑफिस हे कायम आपल्यासाठी खुलं आहे. धन्यवाद.